आणि तिने मला सांगितलं की आपण मैत्रिणी आहोत तर तू माझ्या शेजारी राहायला आलीस तरी चालेल, आपल्याला एकमेकींचा फायदा होईल. त्या हिशोबाने तिने मला ते घर दाखवलं. त्या घराच्या व्यवहारापोटीच मी तिला ते पैसे देऊ केलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो, आज अजून एक नंदाबाई थोरातांचा नवीन कारनामा आपल्यासमोर आलेला आहे. आपण आत्ता पिंपरीमध्ये उभे आहोत आणि पिंपरीमधल्या एक अतिशय वयस्कर आजी आपल्यासोबत आहेत, ज्या 68 वर्ष वयाच्या आपण सामने आजी बघितल्या होत्या, तशाच ह्या आजी आहेत. यांची देखील फसवणूक झालेली आहे. गेल्या 2-3 वर्षापासून ह्या आजी परेशान आहेत. या नंदाबाई थोरातचा तपास करत आहेत. ही तपासामध्ये सापडत नाही बाई, आत्तापर्यंत ह्या परेशान आहेत आणि यांनी आपले मागचे काही व्हिडिओ पाहिले आणि व्हिडिओ पाहून यांनी आपल्यासोबत संपर्क केलेला आहे. पहिलं तुमचं नाव सांगा काय?
माझं नाव आहे सौ पुष्पा वसंत जाधव.
पुष्पा वसंत जाधव. तुम्ही पिंपरीमध्ये राहताय का?
हो, मी पिंपरीमध्येच राहिलो आहे.
तर आपण 2 दिवसापासून यांनी संपर्क केल्यानंतर आपण यांना भेटण्यासाठी आज पिंपरीमध्ये आलेलो आहोत. मला एकदा थोडंसं सविस्तर सांगा. तर पहिलं मला सांगा, नंदाबाई थोरात यांना तुम्ही कधीपासून ओळखताय?
नंदाची आणि माझी खूप दिवसापासूनची ओळख आहे. आम्ही एकेकाळी जुन्या मैत्रिणीसारखंच राहत होतो. ती माझ्या घरी तिचं येणं जाणं होतं, माझंही होतं.
आणि साधारण तुमच्याकडून त्यांनी किती पैसे घेतलेले आहेत आणि ते किती दिवसापूर्वी घेतलेले, किती वर्ष झाले या गोष्टीला?
त्यांनी माझ्याकडनं पैसे 2.25 लाख रुपये घेतलेले आहेत आणि पहिल्यांदा तिने 25,000 घेतले, नंतर 70,000 घेतले, असे टप्प्याटप्प्याने तिने माझ्याकडनं पैसे घेतलेले आहेत.
खरं तर हे सर्वांना कळलं पाहिजे की ह्या दोघी मैत्रिणी होत्या, म्हणजे त्यांची खूप जुनी ओळख होती आणि जुनी ओळख असल्या कारणाने त्या नंदा थोरातने यांच्याकडनं 2.25 लाख रुपये घेऊन 3 वर्ष आज उलटलेले आहेत. तुम्ही हे पैसे कुठल्या कारणाने दिले होते, काय म्हणून दिले होते?
तिने मला तिचं एक राहतं घर दाखवलं होतं 4 रूमचं आणि तिने मला सांगितलं की आपण मैत्रिणी आहोत तर तू माझ्या शेजारी राहायला आलीस तरी चालेल, आपल्याला एकमेकींचा फायदा होईल. त्या हिशोबाने तिने मला ते घर दाखवलं. त्या घराच्या व्यवहारापोटीच मी तिला ते पैसे देऊ केलेले आहेत.
नंतर तुम्हाला घर मिळालं का ते?
नाही, त्या घराचा व्यवहार तिने आणखीन 2-3 जणांबरोबर केला आणि नंतर मी जेव्हा बघायला गेले तर ते घर एकदम जमीनदोस्त केलं होतं तिने आणि काळ्या पत्र्याने ते घर सगळी जागा तिने पॅक करून टाकलेली.
खरं पाहिलं तर सराईत गुन्हेगारी यालाच म्हणतात, कारण आपण पाठीमागच्या 15 दिवसात जे हे कव्हर करत आहे प्रकरण, तर या प्रकरणात आतापर्यंत जेवढे पीडित कुटुंब आपल्यासमोर आलेले आहेत, या प्रत्येक पीडित कुटुंबाने एकाच प्रकारचा गुन्हा सांगितलेला आहे. शक्यतो 90% असेच लोक फसलेले आहेत की त्या बाईंनी घराचा व्यवहार केलेला आहे आणि घराच्या व्यवहारापोटी कुणाचे 2 लाख, कुणाचे 5 लाख, कुणाचे 20 लाख, कुणाचे 15 लाख रुपये या बाईने लुटलेले आहेत. घर कुणालाही विकलेलं नाही आहे. एका व्यक्तीला घराची खरेदी दिलेली आहे, ते म्हणजे कानिफनाथ घुले, ते सुद्धा आपल्यासमोर आलेले आहेत. घुले सरांनी ज्यावेळेस खरेदी केलेली आहे त्याला पण 13 वर्ष उलटून गेलेले आहेत. त्या बाईने अजून घराचा ताबा दिलेला नाही आहे, त्यांना पण 20 लाखाला फसवलेलं आहे. आता पुढं पाहणं गरजेचं आहे, त्यांना त्या घराचा ताबा मिळतो का आणि या आजींना पण यांचे 2.25 लाख परत मिळत आहेत का? जे घर होतं ते घर अनेक लोकांना या बाईंनी विकलं होतं. अनेक अजून कुटुंब आपल्यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत संपर्क करत आहेत.
पुढचे व्हिडिओ देखील आपल्यासमोर येणार आहेत. अनेक नवीन कुटुंब आपल्यासमोर येणार आहेत. या जाधव कुटुंबाची फसवणूक झालेली आहे. जाधव कुटुंब येणाऱ्या काळात काय ॲक्शन घेणार आहे ते त्यांना आपण विचारूयात. ताई, तुम्ही परत पुढे आता काय करणार आहे, त्यांच्यासमोर ॲक्शन काय घेणार आहे?
मी तिच्या विरुद्ध आता मला जर असं दमदार माणूस कुणी जर भेटला तर मी तिच्या विरुद्ध नक्कीच पोलीस केस करणार आहे.
हे जाधव कुटुंब आता पोलिसात तक्रार करणार आहे. आजपर्यंत त्यांनी वाट पाहिलेली आहे, पण नंदाबाईचा संपर्क यांना होत नाही आणि संपर्क झाला तरी ती उडवाउडवीची उत्तरं देत आहे. 2.25 लाखाची फसवणूक आज गरीब कुटुंबासोबत झालेली आहे. तर तुम्ही पाहतात लोकमंच मराठी हा यूट्यूब चॅनल. या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. आणि लवकरच या नंदाबाई थोरातचा नवीन एक कारनामा तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. वाट पहा परत नवीन एका व्हिडिओची. धन्यवाद.